मुलीने पळून जाऊन लग्न केले. बापाची मान शरमेने खाली गेली अन मग? घामाने डबडबलेला चेहरा खिशातील रुमालाने पुसून सुभानरावांनी समीरने दिलेला पाण्याचा तांब्या घटाघट पोटात रिता केला. डोक्यावरची टोपी शेजारील टेबलवर ठेवून प्रवासाने थकलेले शरीर कॉटवर टेकले. समीर शेजारील खुर्चीवर बसला होता. शैला किचनच्या दरवाजात चौकटीला टेकून उभी होती. तिची नजर जमिनीवरून हलत नव्हती. नजर वर करायची हिंमत तूर्तास तरी तिच्यात नव्हती. शैला सुभानरावांची एकुलती एक मुलगी. त्यामुळे लहानपणापासून तिला त्यांनी अगदी लाडात वाढवले. घराची स्थिती चांगली असल्याने कशाचीही कमी नव्हती. शैला दिसायला सुंदर तर होतीच, पण देवाने विलक्षण बुद्धीची देणगीही तिला दिली होती. त्यामुळे शाळेत ती दरवर्षी पहिल्या क्रमांकाने पास व्हायची. पण दहावीच्या परीक्षेत बोर्डात येऊन तिने सुभानरावांची खऱ्या अर्थाने मान गर्वाने ताठ केली. त्यावेळी सुभानराव आणि त्यांची पत्नी खूपच आनंदी झाले. त्यांच्यासाठी आकाशही ठिणगे झाले होते. त्यांना मुलगा नसल्याची खंत कधीच जाणवत नव्हती. सगळे गाव तिचे कौतुक करत होते. या आपल्या हुशार मुलीच्या शिक्षणात कदापि खंड पडू द्यायचा नाही असे त्यांनी ठरवले. त्यासाठी एकुलत्या एक मुलीला त्यांनी काळजावर दगड ठेवून तालुक्याला पाठवलं. गावातील लोक मुलीला जास्तीत जास्त दहावी शिकवायचे, परंतु सुभानरावांनी मुलीला जास्त शिकवायचे ठरवले. बारावीला सुद्धा शैलाने अपेक्षित यश मिळवले. पण त्याचवेळी तिचा कल एम पी एस सी परीक्षेकडे वाढल्याने तिने वेगळा मार्ग निवडत परीक्षेच्या तयारीच्या उद्देशाने आर्टमध्ये प्रवेश घेतला. शिक्षणाच्या बाबतीत तिला पूर्ण स्वातंत्र्य होतं. सुभानरावांचा स्वभाव जेवढा प्रेमळ तेवढाच तापटही. त्यामुळे शैलाला आपल्या वडिलांची थोडी भीतीही असायची. ती कॉलेजात शेवटच्या वर्षात असताना समीर हा नवीन मुलगा त्यांच्या वर्गात आला. तोही एम पी एस सीची तयारी करत असल्याने अभ्यासाच्या उद्देशाने दोघांची मैत्री जमली. या दरम्यान दोघांची जरा जास्तच जवळीक झाली आणि मैत्रीचे प्रेमात कधी रूपांतर झाले हे दोघांनाही कळलेच नाही. मागील महिन्यापासून शैलाने घरी फोन करायचे कमी केले. फोन केला तरी पहिल्यासारखे ती बोलत नव्हती. सुभानरावांना व त्यांच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली. पण ती विचारल्यावर काही नाही असे म्हणून वेळ टाळायची. अभ्यासाचा ताण असेल असे समजून सुभानरावांनी त्याकडे दुर्लक्ष केले. प्रत्येक रविवारी शैला घरी यायची. पण गेले दोन रविवार ती घरी न आल्याने मात्र दोघांची चिंता वाढली.
शैलाच्या घराशेजारचा महेशही तिच्या कॉलेजात होता. चार दिवसापूर्वी तो तिच्या घरी आला आणि दबकत दबकत सुभानरावांना त्याने जे काही सांगितले ते ऐकून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आकाश कोसळल्याचे वाटू लागले. सुभानरावांच्या डोळ्यात अश्रू तरळले. घराबाहेरही दोघा पती-पत्नींना जाऊ वाटेनासे झाले. आठवडाभर दोघांनी घरात कोंडून घेतले. दोन दिवसातच ही बातमी गावभर झाली. पूर्ण गावात ते चर्चेचा विषय झाले होते. शेवटी मोठ्या धीराने ते आज तालुक्याला शैलाकडे आले होते. सुभानरावांपुढे समीर आणि शैला दोघे होते. घरात जीवघेणी शांतता होती. एकमेकांच्या श्वासाखेरीज कशाचीही जाणीव त्यांना होत नव्हती. पोरांनो, असं का केलं तुम्ही? सुभानरावांच्या त्या आवाजाने दोघांच्या अंगावरून सरकारून काटा निघून गेला. सुभानरावांचे डोळे पाण्याने डबडबलेले होते. शैलाने मान वर करून ते पाणावलेले डोळे पाहिले तेव्हा तिला गहिवरून आले. कसातरी धीर करत आपल्या ओलावलेल्या आवाजात फक्त बाबा एवढंच ती बोलू शकली. बराच वेळ शांततेत गेल्यावर समीर म्हणाला, बाबा, आमच्याकडे कोणताच पर्याय नव्हता. हे शब्द कानी पडताच सुभानरावांनी गरकन समीरकडे मान फिरवली आणि म्हणाले, पर्याय नव्हता. प्रत्येक परिस्थितीला अनेक पर्याय असतात. पण क्षणभराच्या फायद्यासाठी बाकीच्या पर्यायांकडे दुर्लक्ष केले तर ते पर्याय कधीच नजरेस पडत नाहीत. सुभानरावांच्या बोलण्यातला कडकपणा त्याला जाणवल्याने पुढे बोलायची त्याची हिंमत होत नव्हती. आवाजात मृदूपणा आणत सुभानरावांनी पुढे बोलायला सुरुवात केली. पोरी, बापानं तुझ्यावर आयुष्यभर विश्वास टाकला. तुझ्या प्रत्येक संकटात तुझ्या मागे उभा राहिला. तुझा हर हट्ट पुरविला. माझ्यावर विश्वास टाकायची तुझी वेळ आल्यावर तू का माझ्यावर विश्वास टाकला नाहीस? बाबा, तेवढी हिंमत होत नव्हती. शैला मान खाली घालूनच बोलली. वातावरण पाहून आता समीरने बोलायला सुरुवात केली. बाबा, तुम्हीच सांगा, एखाद्या वडिलांना आपल्या मुलीने कोणाशी लग्न करावे असे वाटते? चांगले घरदार असणाऱ्या, सुशिक्षित, तिची काळजी घेणाऱ्या मुलाबरोबरच ना? मग मी याच्यात कुठे कमी आहे सांगा. घरची परिस्थिती चांगली आहे. माझ्या घरात शैला पसंत आहे. मी तिची जीवापाड काळजी घेईल. तुम्ही फक्त नाराज होऊ नका. तुमच्या कडक स्वभावामुळे शैलाला तुम्हाला सांगायची भीती वाटत होती. एका दमात समीर बोलून गेला. समीरराव, माझा राग तुमच्या दोघांवर नाही, पण तुम्ही हे ज्या पद्धतीने केले त्यावर आहे. आम्ही खेड्यातील लोक. आमच्या परंपरा, रीतिरिवाज यावर आमचा भरोसा. जे काय झाले ते रीतिरिवाजाने झाले असते तर बरं झालं असतं. शैलाबद्दल मला एवढंच दुःख वाटतं की माझं प्रेम तिला कळलं नाही.
आमचे गाव शिक्षणाच्या बाबतीत मागासच म्हणावे लागेल. शैला बोर्डात येणारी पंचक्रोशीतील पहिली मुलगी. तिच्या हुशारपणामुळे आणि सुस्वभावामुळे गावात ती कौतुकाचा विषय होती. मुलीला दहावीच्या वर शिक्षणाला न पाठवणारी माणसे शैलाला पाहून आपला विचार बदलू पाहत होती. पण आता ते शक्य नाही. आहे तेच बरे असंच ते म्हणणार. सुभानराव गहिवरून बोलत होते. गावात प्रतिष्ठा असल्याने लोक तोंडावर काही बोलत नाहीत, पण त्यांच्या नजरा शब्दापेक्षाही विषारी झाल्यात. ज्या डोळ्यात शैलाबद्दल कौतुक होते त्याच डोळ्यात आता तिच्याबद्दलचा अविश्वास दिसायला लागलाय. समीर आणि शैलाला खूप वाईट वाटत होते, कारण सुभानरावांच्या अश्रूंचा बांध केव्हाच फुटला होता. आयुष्यभर प्रत्येक संकटात कणखरपणे वागणाऱ्या आपल्या बाबांना रडताना पाहून शैलालाही रडू कोसळले. सुभानरावांनी डोळे पुसून पुढे बोलायला सुरुवात केली. तुम्ही मुले चार पुस्तके वाचली की लगेच स्वतंत्र व्हायची, स्वतंत्र निर्णय घ्यायची, बंडखोरीची भाषा का बोलतात हेच मला कळत नाही. तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, पण ते अगोदर मोठ्यांना एकदा सांगा तरी. जग बदललंय तसं आमचेही विचार थोडेफार का होईनात बदलतायत ना. एखादा निर्णय नंतर होणाऱ्या परिणामांचा विचार जर तुम्ही करत नसाल तर त्याचा काय उपयोग? तुम्ही गुपचूप लग्न केलेत, तुम्ही सुखानं राहिलाही, पण त्याचा आमच्यावर काय परिणाम होईल याचा जराही विचार केला नाही. आज चार चौघात जाताना आम्हा पती पत्नींना विचार करावा लागतोय. तुम्ही लग्न केलं याचं दुःख मला कधीच नसणार आहे. दुःख याचंच राहील की तुम्ही ते पळून जाऊन केलं. हीच तुमची माझ्या लेखी सर्वात मोठी चूक आहे. सुभानराव एकदम शांत झाले. शेजारी ठेवली होती ती पिशवी त्यांनी घेतली आणि ते मान खाली घालून निघाले. बाबा, आजच्या दिवस थांबा, समीर म्हणाला. सुभानरावांनी हातानेच नको म्हणून इशारा केला. दोघे जण सुभानरावांच्या पाया पडले. सुखी राहा दोघे जण. गावी या, गाठीभेटीही होतील. दोघांनीही मान डोलावली. पोरांनो, नवीन आयुष्य सुरू केलंय तुम्ही. निर्णय घ्या, पण घाई गडबडीत नका घेत जाऊ. घाई प्रत्येक वेळी उपयोगाची नसते, सुभानराव बोलले. त्यांनी नंतर शैलाकडे पाहिले. पोरी, बापावर विश्वास दाखवायला पाहिजे होतास तू. एवढं बोलून सुभानराव घराबाहेर पडले. शैलाला आज एक हतबल आणि निराश बाप दिसत होता. जो आयुष्यभर ताटमानेने जगला तो हतबलपणा त्याच्या चालण्यातूनही दिसत होता. त्याच्या त्याच्या जाणाऱ्या पाठमोरी आकृतीकडे दोघेजण पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत होते. दोघांनाही लक्षात आले होते की आपला निर्णय आपणास कितीही योग्य वाटत असला तरी तो कैक पटीने चुकीचा होता. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.